राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज चौदा एप्रिल आजच्या महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी देखील आलेली आहे, ती जाणून घेण्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. निवडणूक येताच गाव दिसणाऱ्या उमेदवारांना शेतकऱ्यांचे प्रश्न पाच वर्षे का दिसत नाहीत? शेतकरी पुत्रांचा जाहीरनामा, बीड तालुक्यातील वीस गावात बैठकांतून निर्णय. सन्मान निधी नको ना कर्जमाफी, द्या फक्त हमीभाव. कष्टकरी शेतकऱ्यांची कोणती तरी काळजी घ्या, शेतकऱ्यांचा सवाल. अपघाती शेतकऱ्यांच्या कुटुंबाला सानुग्रह अनुदानाने सावरले. अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांचे अर्ज ठरले पात्र. योजनेतील अनुदानाची रक्कम होते खात्यात जमा. कापूस उपटून खरीप हंगामाची पूर्वतयारी सुरू. ऐनवेळी गडबड नको म्हणून उन्हात राबतोय शेतकरी. सर्व्हर डाऊन, शेतकरी केवायसी करणार कशी? जिल्ह्यात अवकाळीचा तडाखा, फळबागांचे अतोनात नुकसान. विजांच्या कडकडाटासह पावसाची हजेरी, शेतकऱ्यांची त्रेधा तिरपीट. वरुड परिसरात अवकाळी पावसामुळे ज्वारीचे नुकसान, शेतकरी चिंतातूर. खरीपासाठी आठ लाख हेक्टर क्षेत्र प्रस्तावित. सोयाबीन साडेचार लाख तर कापसाची दोन लाख हेक्टरवर होणार पेरणी. वादळी वाऱ्यासह आज पावसाची शक्यता. नदीबरोबरच दुभत्या जनावरांचे दूधही आटले. दुधनाचे नदीपात्र कोरडे ठाक, पशूंना मिळेना चारा, बाजारात गर्दी. बोगस बियाणे भेसळ यंदा तरी रोखली जाईल का? औषधांना प्रतिबंध घालण्यासाठी भरारी पथकांकडून तपासणी गरजेची. भर उन्हाळ्यातही कोसळतोय नुकसानीनं काळजी लपकतंय. जिल्ह्यात चार दिवसांपासून अवकाळी पावसाची झळ कायम. शेतमालाची आवक वाढली, मोंढा वाहनांनी हाऊसफुल. एका दिवसात आली अडीचशे वाहने, दिवसभरात पाच हजार पोत्यांची आवक. केळी, आंबा बागांना अवकाळीचा फटका, हातातोंडाशी आलेला घास हिरावला.
दोनशे हेक्टरवरील पिके बेचिराख, शेतकऱ्यांना आर्थिक फटका. वीज अंगावर पडून चौदा जनावरे दगावली. अवकाळीमुळे नुकसान, पंचनामे करण्याचे आदेश. जळकोटात आंबा कांदा पिकांचे नुकसान. भाजीपाल्याचे भाव घसरल्याने तोडणीचा खर्चही निघणे अवघड. परतूर तालुक्यात भेंडी दहा रुपये किलो, उत्पादक शेतकरी संकटात. पिकांच्या कोणत्याही अवस्थेत नुकसान झाल्यास शंभर टक्के नुकसान भरपाई देण्याचे विमा कंपन्यांना आदेश. मराठवाड्यात टँकरने गाठला हजाराचा पल्ला. अवकाळीने चटके कमी, टंचाई मात्र कायम. सातशे चौदा गावे, दोनशे दहा वाड्यांना टँकरचे पाणी. राज्यात भीषण पाणी टंचाई. एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यातच टँकरची संख्या दोन हजारांच्या पुढे. गवार दोन हजार ते सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल दराने. अवकाळीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करा, मुख्यमंत्र्यांची हदगाव येथील सभेत माहिती. उद्धव ठाकरे यांच्यावर टीका. शेतकऱ्यांपेक्षा मोठा देशभक्त नाही, त्यांच्यासाठी मैदानात शाहू महाराज. विदर्भ, मध्य महाराष्ट्रासह मराठवाड्यात पावसाचा अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.